मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत निघालेल्या भव्य मिरवणुका, गुलालाची फुलांची उधळण, ढोल ताशाचा गजर, थिरकणारी पावलं आणि रिमझिम पावसाची हजेरी अशा उत्साहपूर्ण आणि भक्तिसागरानं न्हावून निघालेल्या वातावरणात लाडक्या गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. ठाणे महापालिका प्रशासन आणि पोलिसांच्या यशस्वी नियोजनामुळे गणेश मूर्ती मिरवणूक आणि नऊ हजार आठशे एकसष्ट मूर्तींचं विसर्जन निर्विघ्नपणे पार पडलं. मात्र मिरवणुका उशिरा सुरू झाल्यानं मोठ्या गणेश मंडळांच्या गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी रविवारची पहाट उजाडली. सकाळी आठ वाजेपर्यंत सर्व घाटांवर विसर्जन सुरू होतं. दहा दिवसांचा पाहुणचार घेतल्यानंतर शनिवारी अनंत चतुर्दशीला गणराय आपल्या गावी जाण्यासाठी निघाले. त्यांचा हा प्रवास वाजत गाजत घडावा यासाठी ठाण्यात ठिकठिकाणी भव्य आयोजन केलं होतं. मात्र सकाळपासूनच पावसाचा जोर असल्यानं मिरवणुकीच्या उत्साहावर पाणी फिरलं जाईल असा अंदाज बांधण्यात येत होता. पण पावसाच्या हजेरीनं हा उत्साह आणखीन द्विगुणित झाल्याचं पाहायला मिळालं. पावसामुळे सायंकाळी पाच नंतर मिरवणुकांना सुरुवात झाली. घरगुती गणपती कार रिक्षांमधून तर मंडळांचे गणपती ट्रक ट्रॉलीमधून पुढच्या प्रवासासाठी निघाले. ढोल ताशा लेझिम पथकांसह मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. काही मंडळांनी पारंपरिक वाद्य आणि बँजो पथकासह मिरवणुका काढल्याचं दिसून आलं. यावेळेला छत्रपती संभाजी महाराजांचं जीवनचरित्र उलगडून सांगणारी मिरवणूक लक्षणीय ठरली.